का चांगल्या माणसाला जास्त सहन करावं लागतं? श्री स्वामी समर्थ. जर तू इथपर्यंत ऐकशील तर एक गोष्ट नक्की आहे, तू फक्त ऐकत नाहीयेस, तू स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करतोयस. आज आपण त्या प्रश्नावर बोलणार आहोत जे फार थोडे लोक मोठ्याने विचारतात: मी चांगला असूनही माझ्याच आयुष्यात इतकं सहन का? हा प्रश्न खूप खोल आहे आणि याच ठिकाणी अनेक लोक देवावर रागवतात. पण स्वामी म्हणतात, इथे राग नको, इथे समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. चांगलं असणं म्हणजे मूर्ख असणं नाही. शांत असणं म्हणजे कमजोर असणं नाही. सहन करणं म्हणजे हार मानणं नाही. पण जग याच तीन गोष्टी चुकीच्या अर्थाने पाहतात. स्वामी म्हणतात, जग जसं पाहतं तसं स्वामी पाहत नाहीत. वाईट माणूस कधीच जास्त सहन करत नाही. तो लगेच प्रतिक्रिया देतो, लगेच रागावतो, लगेच तोडतो आणि लोक म्हणतात, काय बिनधास्त माणूस आहे. पण चांगला माणूस थांबतो, विचार करतो, माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ना? मी बोललो तर नातं तुटेल का? शांत राहिलं तर परिस्थिती सुधारेल का? स्वामी म्हणतात, हा विचार करणारा माणूस खूप मोठा असतो. तू किती वेळा स्वतःचं मन मारून इतरांचं मन जप जपलं असेल? किती वेळा तुला बोलायचं होतं पण तू गप्प राहिलास? किती वेळा तुला निघून जायचं होतं पण तू थांबलास? हे सगळं कोणी पाहत नाही, पण स्वामी पाहतात. आता प्रश्न येतो, स्वामी पाहतात, मग बदल का होत नाही? स्वामी म्हणतात, बदल लगेच दिसत नाही, पण तो आतून सुरू झालेला असतो. तू ज्या गोष्टी आज सहन करतोयस, उद्या त्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोचणारही नाही, कारण तू त्या पातळीच्या पुढे गेला असशील. एक गोष्ट लक्षात ठेव, देव कधीच कमजोर खांद्यावर ओझं मोठं ओझं ठेवत नाही. जर आज तुझ्यावर जास्त जबाबदाऱ्या आहेत, जास्त वेदना आहेत, जास्त शांतता आहे, तर समज तू आतून ते पेलण्या पेलण्याइतका मजबूत आहेस. स्वामी म्हणतात, म्हणूनच मी तुला निवडलं आहे. कधी कधी तुला वाटतं मी बदललो. हो, तू बदललास, पण वाईट बनून नाही. तू सम समजदार बनलास. पूर्वीसारखा सगळ्यांशी नाही बोलत, कारण आता तुला सगळं कळलं आहे. सगळे ऐकण्यासाठी नसतात. स्वामी म्हणतात, मौन हे पराभवाचं लक्षण नाही, ते परिपक्वतेचं लक्षण आहे. आज तुला स्वतःवर प्रश्न पडत असतील, मी चुकीचा आहे का? मी जास्तच चांगला आहे का? स्वामी म्हणतात, नाही, तू फक्त वेगळा आहेस आणि वेगळ्या लोकांचा प्रवास नेहमीच कठीण असतो, पण तोच प्रवास शेवटी अर्थपूर्ण ठरतो. आज इथे हा Part थांबवण्यासाठी एक गोष्ट मनात ठेव. तू जे सहन करतोयस ते वाया जात नाही. ते तुला अजून खोल, अजून स्थिर, अजून मजबूत बनवतंय. आणि ज्या दिवशी तुझी वेळ येईल, त्या दिवशी तुला कोणालाच उत्तर द्यावं लागणार नाही. तुझी शांतता सगळ्यांना उत्तर देईल.
फक्त एक वाक्य मनात ठेव. आजचा पाठ संपव, जय श्री स्वामी समर्थ. कारण तुझ्यातली जिद्द अजून जिवंत आहे आणि स्वामी अशा जिद्दी माणसाला कधीच सोडत नाहीत. जय जय श्री स्वामी समर्थ. Part चार नक्की ऐका.